सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 104 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. खूप महिने झाले स्वीटीने आर्यनला अजिबात तिचं तोंड दाखवलं नव्हतं, म्हणून बदमाश आर्यनने मुद्दाम घरी फोन केला आणि रडून सांगितलं की त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि मॉम कोणीतरी मला मर म्हणालं आणि खरंच माझा ॲक्सिडेंट झाला असं म्हणाल्यावर तर स्वीटी जास्तच रडायला लागली आणि उगीच त्याला असं म्हणाले म्हणून तिला खूप वाईट वाटत होतं. काश माझा ॲक्सिडेंट झाला असता तर बरं झालं असतं असं म्हणून ती लगेच तिच्या रूममध्ये गेली आणि व्हिडिओ कॉल करायला लागली आर्यनला. आता तिचं मन राहू शकत नव्हतं त्याला बघितल्याशिवाय. पण आर्यन मात्र इतकी सगळी बदमाशी करून सगळ्यांना रडवून उपाशी ठेवून स्वतः मात्र हसत होता. Aryan please pick up the phone baby असं म्हणून स्वीटी अस्वस्थ झाली होती. पण हा बदमाश आर्यन केवळ फोन घेत नव्हता अजिबातच. मग त्याचं सगळं हसू ओसरलं आणि खूप असा रडलेला मासूम चेहरा बनवून आजारी असल्याचं नाटक करत त्या चतुर शेरणीला सगळं खरं वाटावं म्हणून पुन्हा गळ्यात हात अडकवला आणि मग थोड्या वेळानं त्यानं फोन उचलला. तसं स्वीटी अधाशासारखं कॅमेरासमोर जात त्याला बघणार इतक्यात त्यावेळचा राहिलेला बदला घेत टिट फॉर टॅट करत त्यानं लगेच कॅमेऱ्यावर बोट ठेवलं आणि ती आता स्वीटीकडे अंधार झाला होता. आणि आर्यन हळू आवाजात म्हणाला, दिव्या आज चक्क तू मला फोन केलास का? का ग, काही काम होतं का तुझं माझ्याकडे? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन कॅमेऱ्यावरून हात काढ ना बाजूला, मला तुला बघायचं आहे. आर्यन पहिल्यापेक्षा जास्त खोल खोल आवाज काढत म्हणाला, का का बघायचं आहे तुला मला? आधी तर तू माझा चेहराही बघत नव्हतीस आणि स्वतःचा चेहराही दाखवत नव्हतीस. इतका चुकलोय का गं मी की तू मला इतकी मोठी शिक्षा देत होती? आणि स्वीटी म्हणाली, आर्यन सोड ना आता ते जाऊ दे, पण आता मला सांग ना तुझा ॲक्सिडेंट कसा झाला, तुला कशानं उडवलं? आणि आता काय सांगायचं म्हणून आर्यन थोडा विचार करून म्हणाला, अगं माझी बाईक स्लिप झाली. स्वीटी म्हणाली, आर्यन तुला कुठं कुठं लागलं ते मला दाखव ना. आणि आर्यन म्हणाला, डोक्याला लागलेलं आहे आणि हातही फ्रॅक्चर झालेला आहे, पण त्याहीपेक्षा जास्त माझ्या मनाला लागलेलं आहे की तू मला तुझा चेहरा दाखवत नाहीस आणि म्हणून मी लवकर बरा होत नाही. आणि स्वीटीला आता फार फार वाईट वाटत होतं आणि उगीच त्याच्याशी इतकं कठोर वागले असं तिला वाटलं. आणि ती म्हणाली, Aryan baby I am sorry, मी उगीच तुला म्हणाले की मर, पण देवा शपथ सांगते, गॉड प्रॉमिस, तुला खरंच असं काही व्हावं असं मला नव्हतं वाटलं.
आर्यन म्हणाला, दिव्या, तू माझ्यासाठी जेव्हा प्रेयर करते तेव्हा ती प्रेयरसुद्धा माझ्यासाठी चांगली असते आणि तू जे मला असं वाईट बोलते तेव्हा ते बोलणंसुद्धा मला लागतं गं. Because we are made for each other baby. आपल्या दोघांचंही एकमेकांवर खूप परिणाम होतो. आणि स्वीटी मघाच्यापासून त्याच्या तोंडून दिव्या दिव्या ऐकून म्हणाली, आर्यन तू मला दिव्या का म्हणतोस, स्वीटी का म्हणत नाहीस? बेबी, तुझ्या तोंडून हे ऐकून मला खूप परकं असल्यासारखं वाटतं. आर्यन म्हणाला, मग तू मला का चेहरा दाखवत नव्हतीस इतके दिवस? मग मला तर किती परकं असल्यासारखं वाटायला लागले. स्वीटी म्हणाली, मग आता काढ ना हात कॅमेऱ्यावरून, मला तुला बघायचंय. आणि आर्यन, कोणत्या हाताला लागले रे तुझ्या? आणि आर्यन लाडालाडात ओठ बाहेर काढून म्हणाला, बेबी माझ्या ना लेफ्ट हँडला लागलेला आहे आणि राईट हँडमध्ये तू दिलेलं ब्रेसलेट होतं म्हणून तो वाचला. आपल्या प्रेमाने माझा तो हात वाचवला आणि किती बरं झालं असतं तू मला दोन दोन ब्रेसलेट दिली असती तर. आपल्या प्रेमात इतकी ताकद आहे की मृत्यूसुद्धा मला काही करू शकत नाही. आणि स्वीटीला आता तो इतका इमोशनल होऊन बोलतोय म्हटल्यावर खूप भडभडून आलं आणि ती म्हणाली, आता हात काढ बरं आर्यन, मला तुला माझी शपथ आहे. आणि आर्यन बेबीनं जसा कॅमेऱ्यावरून हात काढला तसा तिनं बघितलं की त्याच्या तर उजव्या हाताला फ्रॅक्चर झालं होतं आणि हा तर आता म्हणाला की डाव्या हाताला फ्रॅक्चर झाले. आणि ती जरा चक्रावली. ती म्हणाली, आर्यन आता तू असं कसं म्हणालास, तुझ्या तर उजव्या हाताला फ्रॅक्चर झाले, ज्या हात ब्रेसलेट आहे त्याच. तसं त्यानं मनातल्या मनात जीभ चावली आणि म्हणाला, ओ गॉड, गलती से मिस्टेक हो गई यार. पण या हुशार शेरणीसमोर ही मिस्टेक करून चालणार नाही, नाहीतर आर्यन बेबी त्याला दोन्ही हात गळ्यात घेऊन बसावं लागेल. आणि तो तिचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी लगेच विव्हळत म्हणाला, ओ मम्मा खूप दुखतोय ग स्वीटी, काय करू मी? तसं त्याचं ते जीव घेणं ओरडणं ऐकून स्वीटीच्या हृदयाला फार फार यातना होत होत्या. आणि आता त्याच्याजवळ धावत जावं आणि त्याची हेल्प करावी असं वाटत होतं तिला. मग ती म्हणाली, आर्यन तुझ्या तर उजव्या हाताला फ्रॅक्चर झालं, मग बेबी तुला खाता येतं का रे? आणि बाकीची सगळी कामं तू कसं करतोस? आर्यन म्हणाला, नाही ना स्वीटी, मला खाताच येत नाही आणि मला इथे भरवणारं तरी कोण आहे? माझं पोटही भरत नाही बेबी, पण मेडिसिन घेण्यासाठी खावंच लागतं. आणि बेबी इथे माझी काळजी घेणारं कोणीच नाही, मी एकटा पडलोय, मला सगळ्यांची खूप आठवण येते. असं म्हणून कॅमेऱ्यापासून थोडा लांब गेला आणि पुन्हा डोळ्यात ग्लिसरीन टाकलं आणि मगाशी कोरडे असलेले डोळे आता बदा बदा गळायला लागले होते. आणि त्याला असं रडताना पाहून स्वीटी इकडे दुप्पट रडत होती. आणि स्वीटी म्हणाली, ओ गॉड, तू असं का केलंस? माझे शब्द कशाला खरे केले? आर्यन आता तुला असं झालं ना, मग मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार. असं म्हणून स्वीटी आता खूप रडायला लागली, दोन्ही ओंजळीत चेहरा पकडून. त्याच्या त्या खोट्या खोट्या का असेना, पण यातना तिला बघू वाटत नव्हत्या. तिला शक्य असतं तर तिनं त्याचं सगळं दुःख वाटून घेतलं असतं.
आणि तिची गंमत पाहून आणि तिचा इतक्या दिवसातून चेहरा पाहून त्याला फार बरं वाटत होतं. आणि तिच्या दरवाजावर थाप पडली आणि तिने पटकन, आर्यन बेबी बाय, मी तुला नंतर कॉल करते, कोणीतरी आलंय असं म्हणून फोन ठेवला आणि व्यवस्थित चेहरा करून दरवाजा उघडला. तर आर्या आली होती आणि काही वेळानं आर्या झोपी गेली. मग स्वीटीला अर्धवट राहिलेलं आर्यनसोबतचं बोलणं पूर्ण करायचं होतं आणि मग तिनं पुन्हा 2 तासानं आर्यनला कॉल केला. तिचा जीवच राहत नव्हता. त्याला सतत बघितल्याशी वाचून ती राहणार नव्हती. आणि आता आर्यननं मात्र हातामध्ये घातलेलं ते प्लास्टर बाजूला काढून ठेवलं होतं, डोक्याची पट्टीसुद्धा बाजूला काढून ठेवली होती आणि निवांत पाय पसरून अभ्यास करत बसला होता. आणि पुन्हा स्वीटीचा फोन आला. हे बघून त्यानं गडबडीतच ते हातातला आर्टिफिशियल फ्रॅक्चरचा ढाचा घेतला आणि डाव्या हातात घातला आणि गडबडीत पट्टीसुद्धा घेतली प्लस चिन्हाची आणि ती सुद्धा डोक्याला आधी कपाळावर लावली होती पण आता गालावर लावली आणि गडबडीत फोन घेतला. आणि आता त्याला बघून स्वीटी आणखीन जास्त चक्रावली आणि त्याच्याकडे डोळे फाडून फाडून बघायला लागली आणि मनात म्हणाली, व्हॉट, हे असं कसं झालं? आता त्याचा लेफ्ट हँड कसा फ्रॅक्चर झाला आणि ही कपाळाची पट्टी त्याच्या गालावर कशी आली? मगाशी तर कपाळावर होती. आणि आता तिच्या थोडा थोडा प्रकार लक्षात यायला लागलेला होता. आणि ती म्हणाली, आर्यन बेबी तू जेवलास का रे? आणि तो म्हणाला, नाही ना बेबी, तुला सांगितलं ना मला खाता येत नाही. असं म्हणेपर्यंत पोट भरलेला ढेकर तोंडातून सुद्धा बाहेर आला त्याच्या. आणि तिने ओळखली की हा बकासूर खाऊन पिऊन बसलेला आहे अगदी नरड्याला येईपर्यंत. आणि आता आर्यनने सवयीनुसार तोंडाला लावायला तोच फ्रॅक्चर झालेला हात उचलला अगदी सहज आणि ते प्लास्टर त्याच्या तोंडालाच लागलं आणि तो फार कळवळला आणि ओ गॉड असं म्हणून त्यानं त्याचं डोकं झटकलं आणि ती होती नव्हती तेवढी पट्टीसुद्धा गळून पडली. आणि आता स्वीटी तिच्या गालाला हात लावून त्याची सगळी नाटकं बघत होती आणि मनातल्या मनात थोडी सुखावली सुद्धा होती की त्याला काही नाही झालं. आर्यन आगाऊ कुठला, फक्त तिचा फेस दिसावा म्हणून नाटक करत होता. आणि ती त्याला म्हणाली, आर्यन बेबी अरे पट्टी पडली, चिटकव बरं लवकर. आणि बेसावध आर्यन तिच्या शब्दात बरोबर अडकला आणि म्हणाला, हो का, पडली का, ओके असं म्हणून ती चिकटपट्टी उचलली आणि कपाळाला लावली. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन बेबी अरे लेफ्ट साईडला नाही, तुझ्या तर राईट साईडला लागलं होतं ना हेडला, तिथे लाव बरं. आणि प्लास्टरसुद्धा बघ बरं चुकीचं लावलंस तू, मगाशी राईट हँडला होतं आणि आता लेफ्ट हँडला कसं गेलं. आणि आता आर्यनच्याही लक्षात आलं की त्याची चोरी पकडली गेली आहे.
आणि तो ओशाळवाणा चेहरा करून घाबरला. आता पुन्हा स्वीटी चिडणार, पुन्हा काही महिने चेहरा दाखवणार नाही म्हणून सॅड झाला आणि रडक्या आवाजात म्हणाला, बेबी, डार्लिंग, जानेमन, पिल्लू, शोणा, सॉरी ना, माफ कर दो ना, फॉरगिव्ह मी प्लीज. तू बोलत नाहीस म्हणून मी असं केलं. आणि स्वीटी आता खूप हसत होती त्याला आणि म्हणाली, नालायक कुठला, किती घाबरवलंस मला. मला वाटलं खरंच मी तसं बोलले आणि तुला काही झालं की काय. आणि आर्यन म्हणाला, असं कसं होईल मला काही? तू सकाळ संध्याकाळ एनिवेअर एनी टाईम माझ्यासाठी प्रेयर करत असतेस ना की मी सुखरूप तुझ्याजवळ यावं आणि तुझ्या बेस्ट विशेस माझ्यासोबत असताना मला काहीच नाही होणार. आणि स्वीटी म्हणाली, येस आर्यन, मला आता कंटाळा आलाय तुला मोबाईलमधून बघण्याचा आणि म्हणूनच खरं तर मी एक्साइटमेंट वाढवत होते तुझा चेहरा न दाखवून, कारण मला तुला प्रत्यक्ष डोळ्यासमोर बघायचं आहे आर्यन. आणि आर्यन म्हणाला, ओ my God, म्हणजे तुला न बघता मी इतके दिवस राहायचं? It's impossible baby. अगं निदान हे व्हिडिओ कॉलनी सोय तरी आहे की आपण एकमेकांना समोरासमोर बसून बोलू शकतो, बघू शकतो, ऐकू शकतो. आणि स्वीटी म्हणाली, पण बेबी तुझा स्पर्श, त्याचं काय? मी खूप मिस करते तुझ्या स्पर्शाला. ते कसं मी फील करायचं? तुझं पॅशनेट होऊन मला किस करणं ते मी मिस करते. तुला अंदाज नाही आर्यन, माझे इथे काय हाल होतात तुझ्या आठवणीत. कधी कधी जर तुझी आठवण आली आणि तुझं स्वप्न पडलं तर रात्रभर झोप नाही येत. सगळीकडे तूच दिसत असतो, फक्त तूच. I love you baby and I miss you lot. असं म्हणून स्वीटी पुन्हा इमोशनल झाली आणि आतापर्यंत खोटं खोटं रडणारा आर्यन आता खरंच रडायला लागला. पण आता तो तिच्याशी शब्दांनी बोलण्याखेरीज काहीच दुसरं करू शकत नव्हता. पुन्हा त्यानं कॅलेंडरमध्ये बघितलं आणि त्यानं आजच्या तारखेला क्रॉस करून ठेवला आणि दिवस मोजू लागला इंडियामध्ये परत जाण्याचे. आणि आर्यन म्हणाला, but Sweety, tell me one thing, तू माझ्यावर इतकी का चिडलीस बेबी? तू मला फेस नाही दाखवला, इतके दिवस चिडून राहिलीस आणि तुला म्हणण्यासाठी मी सगळं केलं आणि शेवटी हे हात फ्रॅक्चर करण्याचं नाटकसुद्धा केलं आणि मला अजूनही कळलं नाही की तू माझ्यावर चिडलीस का आणि तुला इतकं माहीत नाही की मी तुझ्यावर का चिडले. आर्यन म्हणाला, नो बेबी, मला माहीत असतं तर मी आधीच काढून घेतलं नसतं का?
आणि ते कारण आधीच संपवून टाकलं असतं. ज्या गोष्टीमुळे तुझ्यात आणि माझ्यात दुरावा येईल ती गोष्ट मी ठेवणारच नाही. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन मग आता रीनाला संपवशील का? आर्यन चकित होऊन म्हणाला, वॉट रीना? तिचा काय संबंध? स्वीटी म्हणाली, आर्यन तुला खरंच आठवत नाही का? तुला आठवते का मामा आणि आतू तुझ्या बर्थडेला आल्या तेव्हा तू काय म्हणाला होतास की रीना तुला पसंत आहे, हो ना? आणि आता आर्यनला आठवलं आणि तो म्हणाला, ओ my God, म्हणजे त्याचा तुला राग आलाय होय? स्वीटी, मी तसं म्हणालो कारण आपल्याला मॉमला काही सांगायचं नव्हतं आत्ताच. आणि स्वीटी म्हणाली, अरे तू फक्त म्हणालास, पण इथे येऊन आतूने काय काय केलं माहीत आहे का? तिला तर वधू परीक्षा घेण्यासाठी घरी बोलावली होती आणि ती बावळट रीना तुझा फोटो हातात घेऊन त्याला किस करत होती. आणि इथे मिसेस रीना आर्यन देसाई बनण्याची स्वप्न बघत बसली आहे ती. मला ना आर्यन तिचं डोकं फोडावं वाटतं. आणि आर्यनसुद्धा डोक्यावर हात मारून घेत म्हणाला, स्वीटी ती माझ्या टाईपची तरी आहे का गं? काहीही काय म्हणतेस तू? तिचा आणि माझा कुठेच बॅलन्स होत नाही. आणि कानाखाली कशाला? तू गन शिकलीस का चालवायला? तिच्या डोक्यात सरळ सर्व गोळी मारून टाक, मूर्ख कुठली. आणि तिला काहीच अधिकार नाही माझी स्वप्न बघण्याचा. स्वीटी म्हणाली, आर्यन तिचा तरी काय दोष? तू कशाला तिचं नाव घेतलं? ती आधीच कॉलेजपासून तुझ्या मागे आहे. जान छिडकते ती तुझ्यावर. तुझ्या एका लुकसाठी तरसत असते. आणि आर्यन खांदे उडवत म्हणाला, मग मी काय करू? अशा कितीतरी जणी माझ्यावर मरणाऱ्या आहेत. मग मी काय प्रत्येकाला एंटरटेन करत बसू की काय? नो वे. जो मेरा है, जो मेरे लिए है बना है, मैं सिर्फ उसी का हूँ. आणि तिला मनवण्यासाठी मी काहीही करू शकतो. माझा ॲक्सिडेंटसुद्धा करू शकतो, खरा किंवा खोटा. तिच्यासाठी एका पायावर सुद्धा उभा राहू शकतो. आणि हे ऐकून स्वीटीला आता काहीतरी सुचलं. आता त्याला हीच शिक्षा द्यायची, एका पायावर उभा राहण्याची. पण इथे आल्यावर असं तिने मनात ठरवलं. आणि ती म्हणाली, पण आर्यन आत्ता आत्तू तुझ्यासाठी मुली शोधत आहे बरं का, ते सुद्धा सेम टू सेम तिच्यासारखी सून हवी आहे तिला. अरे ती रीना अजिबात आवडली नाही आतूला. आणि आर्यन मग तर खूपच रिलॅक्स होत म्हणाला, शोधू दे, शोधू दे, अगदी शोधू दे, पण तिला तिच्यासारखी मुलगी एकच शोधून सापडणार, ती म्हणजे माझी जानेमन स्वीटहार्ट, फक्त तू, जी मी आधीच शोधली आहे मॉमसाठी तिची सून म्हणून. आता सध्या हे सगळं तिला सरप्राईज देण्यासाठी तर चाललेलं आहे. मॉमला किती आनंद होईल स्वीटी, जेव्हा डॅड तुझी आणि माझी एंगेजमेंट डिक्लेअर करतील. आणि स्वीटी खूप एक्साइट होऊन म्हणाली, वाव, हो ना आर्यन, माझ्यासुद्धा डॅड आणि मम्मीसाठी हा खूप मोठा शॉक असणार आहे. आणि आर्यन, आपण कधी एंगेजमेंट करायची? आर्यन म्हणाला, मी तिथे आलो की लगेच डॅडना सांगून एंगेजमेंट फिक्स करणार आहे, म्हणजे मला ऑफिशियली तुला भेटता येईल. मग तर तू मला अडवू शकणार नाहीस ना ते करण्यावाचून? स्वीटी म्हणाली, ते म्हणजे काय? आर्यन म्हणाला, ते म्हणजे समथिंग स्पेशल, कुछ कुछ अंदर की बात. आणि तू त्या दिवशी मला चीट केलंस टॉवेलच्या आत चाकू ठेवून, बट एंगेजमेंटनंतर मला ते सगळं हवं जे जे मला पाहिजे. मग तू माझ्या गळ्यावर चाकू ठेवला तरी मी तुझं ऐकणार नाही, आत्ताच सांगून ठेवतो. आणि स्वीटी आता लाजून चूर झाली. आणि आता इकडे अतुल अर्जुनला म्हणाला की सर, त्या प्राईम एअरलाईन कंपनीचे ओनर तुमची अपॉइंटमेंट मागत आहेत. आणि अर्जुन त्याच्याकडे दुर्लक्ष करत म्हणाला, no Atul, I have no time, मी खूप बिझी आहे. अतुल म्हणाला, सर, एक वर्ष होऊन गेलं, ते तुमची 5 मिनिटे मागतात आणि अपॉइंटमेंट घेतात, तुम्ही तेवढं पण नाही करू शकत? अर्जुननं टेबलवर पाय ठेवले आणि निवांत बसला आणि म्हणाला, बोल, तुझ्यासाठी किती टाईम काढू? 1 तास, 2 तास, 3 तास की अख्खा दिवस? पण याच्यासाठी माझ्याकडे 5 मिनटं काय 5 सेकंदसुद्धा नाहीत, कारण यानं माझ्या टायगरला त्रास दिला आहे आणि जेव्हा टायगर रिटर्न इंडियात येईल तेव्हा बघू काय असेल ते. आणि अतुलने आता डोक्यावरच हात मारला आणि म्हणाला, काय करावं या सरांना? अहो सर, तो बिचारा रस्त्यावर आलाय हो, त्याच्यावर दया करा आणि भेटा त्याला एकदा फक्त. आणि अर्जुन म्हणाला, अतुल, मी सुद्धा बिचारा आहे, कारण ही केस माझ्या हातात नाही, ही केस आर्यन अर्जुन देसाई यांच्या हातात आहे आणि जेव्हा ते इथे येतील तेव्हाच काय ते करायचं ठरवतील त्याचं, मी त्यांचंच ऐकणार. अतुल म्हणाला, सर तुम्ही काहीही सांगू नका हां, आर्यन तुमचा मुलगा आहे आणि तो तुमचं का ऐकणार नाही? तुम्ही कसे काय त्याचे ऐकाल? असं वागून तुम्हाला असं वाटत नाही का की तुम्ही आर्यनचा ॲटिट्यूड वाढवताय आणि त्याच्यामध्ये इगो निर्माण करताय? आणि अर्जुन अतुलकडे बघून म्हणाला, गलत गलत बात बोललास तू. त्याचा इगो ॲटिट्यूड त्याच्यात पेरायची काहीच गरज नाही, तो ऑलरेडी त्याच्यामध्ये उतरलेला आहे. आणि अतुल, मुलगा जेव्हा मोठा होतो, बरोबरीला येतो, तेव्हा त्याचं ऐकायचंच लागतं, त्याच्याही मतांचा आदर करावा लागतो. आणि त्याला सांगून ठेव, आर्यन आल्यावर डायरेक्ट ये म्हणावं, उगीच माझ्या मागे त्याचा वेळ वाया घालवू नकोस. आणि अतुलनं तसंच त्याला सांगितलं आणि तो ओनर पुन्हा परत गेला. आणि कोणत्या मुहूर्तावर या देसाई टायगर्ससोबत पंगा घेतला असं त्याला वाटलं. 2च दिवसांनी अर्जुनच्या कंपनीची ॲनिव्हर्सरी होती. सगळ्यांची गडबड लगबग चालू होती. कंपनीच्या मेन ऑफिसची पूर्ण इमारत फुलांनी सजवलेली होती. एका बाजूला कंपनीला मिळालेले अवॉर्ड्स आणि दुसऱ्या बाजूला प्रत्येक वर्षी कंपनीची वाढत गेलेली ग्रोथ आणि त्याचा बार ग्राफ लावण्यात आला होता. आणि आता मध्ये कधीच कुठेच तो खाली आलेला दिसत नव्हता बार, उलट वर वर चढलेला दिसत होता. इंद्रासुद्धा सकाळपासून खूप लगबग करत होता. आणि आता मात्र अर्जुनने तिथे त्याच्या बाबांचा फोटो लावला होता. का कुणास ठाऊक, पण आज त्याच्या मनात आलं की पहिल्यांदा बाबांना श्रद्धांजली व्हावी, पण हार विसरला होता. अर्जुन म्हणाला, प्रिन्सेस अगं हार घेऊन ये आणि आजोबांच्या फोटोला घाल. आणि आर्या पळतच गेली आणि नोकराकडून हार घेऊन आली. तशी गडबडीत यायला लागली आणि इकडून इंद्रासुद्धा गडबडीत निघाला होता. आणि जशी दोघांची टक्कर झाली तसं आर्याने 2 राऊंड स्वतःभोवतीच काढले आणि तिच्या हातातून तो हार उंच उडाला आणि ती पडणार इतक्यात पुन्हा इंद्राने तिला मिठीत पकडली आणि तो हार उडून चक्क दोघांच्याही गळ्यात एकाच वेळी पडला. आणि आर्या घाबरून त्याच्या डोळ्यात बघत होती आणि इंद्रा एक टक तिच्या डोळ्यात पॅशनेटली बघत होता. इतक्यात तिकडून अर्जुन अतुल आले. त्या दोघांनीही ते दृश्य पाहिलं आणि अतुलनं अर्जुनला कोपरखळी मारली आणि म्हणाला, अर्जुन सर, माझा जावई कोण आहे हे तर तुम्ही ओळखलं, पण आता मी सांगू का तुमचा जावई कोण असणार? आणि अर्जुन गालात हसला आणि म्हणाला, अतुल, तू जर म्हणतोस ते खरं निघालं तर मी तू म्हणशील ते करायला तयार आहे, कारण मुलगा हिरा आहे, लाखो में करोडो में एक. विशेष म्हणजे तो डॅशिंग आहे, आमच्या टायगर फॅमिलीमध्ये मॅच होतोय आणि प्रिन्सेसला असाच मुलगा हवा, तिला थोडा धाकात ठेवणारा. आणि अतुल म्हणाला, ओ तेरी, म्हणूनच म्हटलं की जे अर्जुन सर विना मतलब काहीच करत नाहीत ते या इंद्राला जवळ कसा करतील, तेही इतक्या सहजासहजी. आणि अर्जुन म्हणाला, अरे याला सुद्धा टायगरनं पाठवले, तुला म्हणालो ना आता मला टायगरचं ऐकावं लागतं, मोठा झाला ना तो, पण मला नाही वाटत की माझी प्रिन्सेस लगेच त्याच्या हाताला लागेल, ती खूप हेट करते त्याचा. आणि झालंही तसंच. आर्या भानावर आली आणि तिने तो हार हातात घेतला आणि जोरात त्याच्या पायावर पाय दिला आणि त्याला डॅशिंग लुक देऊन म्हणाली, तुझ्यासारख्याला मी चांगलंच ओळखते, बहाणा करायचा मदतीचा आणि मग विश्वासघात करायचा, माझ्या डॅडचा नोकर आहेस आणि नोकरासारखं राहा, don't cross your limit, असं म्हणाली आणि निघून गेली.
How dare you touch me?
आणि आता इंद्रासुद्धा चिडला आणि म्हणाला, भलाई का तो जमानाही नाही रहा, नेक्स्ट टाइम मला पडताना सापडतो, अजिबात हेल्प करणार नाही, असं म्हणून तोही चिडून निघून गेला. आणि अर्जुन अतुलने डोक्यावर हात मारून घेतला. आणि आता आर्या मात्र एकदा तोंड पोळल्यानंतर ताकसुद्धा फुंकून फुंकून पिणार होती आणि यात काही डाऊटच नव्हता, तिला आता एकही मुलगा चांगला वाटणारच नव्हता.